आज राहुल रुजुताला पाहायला आला होता. पाहण्याचा कार्यक्रम छान पार पडला. राहुलला रुजुता मनापासून आवडली. त्याच्या अपेक्षेप्रमाणेच प्रत्येक गोष्ट रुजुतामध्ये होती. दिसायला सुंदर, स्मार्ट, उच्च शिक्षित, मॉडर्न, तरी पण संस्कारी आणि भारतीय पत्नी शोभेल असे दोन्ही कंगोरे रुजुताच्या या व्यक्तिमत्वात होते. राहुलने मनात ठरवून टाकले, लग्न करेन तर हिच्याशीच. रुजुताला मात्र आत्ता लग्नच करायचं नव्हते. लग्नाबद्दल खरे तर फार स्वप्ने रंगवून ठेवली होती तिने, पण सध्या ती आपला लाईफ, आपला जॉब एन्जॉय करत होती आणि आणखी काही वर्षांनी लग्न करू असे तिने ठरवले होते. पण घरच्यांच्या आग्रहाखातर ती पाहण्याच्या कार्यक्रमाला तयार झाली होती. राहुलला पाहिल्यानंतर मात्र तिचे विचार बदलले होते. राहुल होताच तसा स्मार्ट, हँडसम, उच्च शिक्षित, पाहता क्षणीच त्याच्यावर कोणालाही क्रश होईल असाच. घरचेही सर्व चांगले, सर्व मंडळी शिकलेली पण संस्कारी. थोडक्यात रुजुताला आता नाही म्हणायला काही कारणच उरले नव्हते. राहुलच्या हातात चहाचा कप देताना त्याच्या हाताचा हलकासा स्पर्श तिच्या हातांना झाला आणि एकमेकांच्या डोळ्यांत पाहून त्यांनी तिथेच एकमेकांना वरले होते. घरच्यांनी लवकरच लग्नाची तारीख काढली. दोघांच्याही आनंद गगनात मावेनासा झाला. राहुल आणि रुजुता, made for each other, perfect match. Lakshmi नारायणाच्या जोडा. कितीतरी विशेषण लावावीत आणि ती चपखल बसवीत अशीच जोडी. दृष्ट लागावी असा विवाह सोहळा पार पडला. दोघांनाही नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्याकडून भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या. रुजुताच्या गळ्यात मंगळसूत्र घालताना तिचा सुंदर, मोहक, लाजरा चेहरा राहुलच्या डोळ्यात कायमचा साठवला गेला. काही क्षण तर त्याचा विश्वासच बसेना की इतकी सुंदर आणि आपल्याला हवी तशीच मुलगी आपल्याला पत्नी म्हणून मिळाली. हे स्वप्न तर नाही ना, याची त्याने एकदा खात्री पण करून घेतली स्वतःला चिमटा काढून. इकडे रुजुताही देवाला मनापासून धन्यवाद देत होती. राहुलसाठीच मी या जगात आले आणि आयुष्यभर त्याचीच होऊन राहीन असे ती मनातल्या मनात म्हणत होती. दोघे घरी आले. राहुलच्या घरच्यांनी नव्या सुनेच्या स्वागतामध्ये कशाचीही कमी ठेवली नाही. सर्व काही जणू स्वप्नवत होते आज, पण राहुलचे एक स्वप्न मात्र आज पुरे होणार नव्हते. कारण सत्यनारायण पूजा होईपर्यंत रुजुता त्याच्या खोलीत झोपणार नव्हती. आणि पूजा चांगली 5 दिवसांनी होती. हे 5 दिवस राहुलला 5 वर्ष वाटू लागले. त्यातच त्याची बहीण नेहा आणि घरच्यांचे चिडवणे. भरीसभर म्हणजे रुजुता त्याच्या आजूबाजूला असायची. तिचे सुंदर दिसणे, लाजून बोलणे, नव्या नवरीच्या रूपात ती आणखीनच आकर्षक वाटायची राहुलला. देवदर्शनाला गेल्यावर सर्वांच्याच नकळत त्याने तिचा हात धरून ठेवला होता प्रवासात. आणि एकदा तीही त्याच्या खांद्यावर डोके ठेवून झोपली होती. तो क्षण कधी संपूच नये असे वाटले होते त्याला. मनापासून कधीच एकमेकांचे झालेले ते दोघे आता फक्त मिलनाचीच वाट बघत होते. ती त्याची होण्यासाठी, त्याच्यात सामावून जाण्यासाठी आता फक्त एकच दिवस उरला होता. आणि आज तो क्षण आला. पूजा पार पडली आणि रुजुताची नणंद नेहा तिला सजवून रूममध्ये घेऊन आली. रूम सर्वत्र गुलाब व मोगरा यांनी सजवलेली होती. सुगंधी दिवे लावले होते. रूममध्ये मंद प्रकाश होता आणि 16 शृंगारलेली रुजुता आज खास राहुलने दिलेली साडी नेसली होती. विचारांत हरवून गेलेली अशातच राहुल रूममध्ये केव्हा आला हे तिला कळलेच नाही.
फार सुंदर दिसतेस, राहुल म्हणाला. ती फक्त लाजली. बस ना, म्हणत त्याने तिला पलंगावर बसवले. तिच्यासाठी भेट म्हणून आणलेला हिऱ्यांचा हार तिच्या गळ्यात घातला. त्याच्या हातांचा स्पर्श होतच तिच्या मनाची धडधड वाढली. हार घालण्याच्या बहाण्याने तिच्या गळ्यात घातलेले हात त्याने तिच्या खांद्यावरून हातापर्यंत नेले व तिचे हात उचलून आपल्या ओठांना लावले. आता मात्र रुजुताची मनाची धडधड फारच वाढली. आपल्याला असे का होत आहे हे तिला कळतच नव्हते. ती घाबरली, थरथरायला लागली. हे पाहून राहुल हसला. त्याने तिला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाला, काय झाले? त्याच्या खांद्यावर डोके ठेवून तिने फक्त नकारार्थी मान हलवली. तिच्या ओठातून शब्दच फुटत नव्हते. राहुलला तिची अवस्था कळली व तो तिला म्हणाला, आज आपण फक्त गप्पा मारूयात. मला तुझ्याशी खूप काही बोलायचे आहे, पण हे घरचे लोक भेटूच देत नव्हते आपल्याला, असे म्हणून त्याने बोलणे सुरू केले. मोबाईलमधील लग्नाचे फोटो पाहत त्यांनी रात्रभर गप्पा मारल्या. सकाळी नेहा तिला उठवायला आली व चिडवून म्हणली, हम्म, रात्रभर झोप झाली नाही वाटत. नसेल झाली तरी आता उठवे लागणार, कारण उत्तरपूजा करायची आहे असे सांगितले आहे आईने. रुजुता आवरायला लागली. तिला राहुलचा समंजसपणे फारच आवडला व ती त्याच्या आणखीनच प्रेमात पडली की त्याने किती समजून घेतले आपल्याला. पण एकीकडे ती विचारत पडली की मला असे काय झाले? इतके का घाबरलो आपण? ह्या गोष्टीसाठी तर मी मानसिकरित्या तयार होते. आपण एवढे सुशिक्षित, स्मार्ट, ह्याबद्दल सर्व माहिती होती आपल्याला. मग असे का व्हावे? कदाचित पहिल्यांदा असे सर्वांचे होत असेल, असा विचार करून ती उत्तर पूजेसाठी तयार झाली. पूजा झाली की तिला माहेरी जायचे होते 4-5 दिवसासाठी. तशी रीतच असते म्हणा. जेवण आटोपल्यावर ती बॅग भरायला खोलीत आली. तिच्या मागे राहुलही आला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, लवकर येणार ना? हो, 4-5 दिवसात येईन किंवा तुम्ही न्यायला याल तेव्हा. त्याच्या डोळ्यांत पाहून ती म्हणाली, मी वाट बघेन. तिचा बोलण्यात राहुलला हुरहुर जाणवली. तिला जावेसे वाटत नव्हते हे स्पष्ट दिसत होते तिच्या डोळ्यात. त्याने तिला जवळ घेतले व तिच्या गळ्यात हात घालून आपले ओठ तिच्या ओठांवर हलकेच ठेवले. ती लाजली व त्याला कडकडून मिठी मारली. तो सुखावला व तिला घट्ट मिठीत भरले. इतक्यात नेहाने दार वाजवले. दादा वहिनी 4च दिवसांसाठी जाणारे, वर्षभरासाठी नाही. चला खाली लवकर. राहुलने मिठी सोडवली व तिच्या गालांवर हात ठेवून म्हणाला, मी लवकरच येईन घ्यायला, तोपर्यंत आपण फोनवरच गप्पा मारू, असे म्हणत त्याने मिश्किलपणे तिला डोळा मारला. ती हसली व लाजून खाली गेली. मिलनाच्या पहिल्या रात्रीचे अर्धवट राहिलेले मिलन पूर्ण व्हायची वाट आता ते दोघे बघत होते. रुजुता माहेरी आली. गाडीतून उतरताच घराकडे पाहून गोड हसू चेहऱ्यावर उमटले. तिचे छानसे टुमदार बैठे 2 मजली घर होते. घराभोवती मोठे अंगण आणि सुंदरशी बाग होती. गेटमधून आत जाताच समोर आई बाबा उभे होते. ती पळतच आईच्या गळ्यात पडली. घरी पहिल्यांदाच आलेल्या माहेरवाशिणीचे कोड कौतुक सुरू होते. मोठे कुटुंब असल्याने तिच्या भोवती गर्दीच झाली. आजी, आत्या, काका काकू, भाऊ भावजय सर्वजण विचारपूस करत होते. चेष्टा मस्करी करत छान दिवस जात होते. पण तिला राहुलची सारखी आठवण यायची. राहुल रोज रात्री तिला फोन करायचा व त्याच्याशी गप्पा मारतच ती झोपी जायची. आज 4 दिवस झाले आणि घरात स्वयंपाकाचा मोठा घाट घातला होता, कारण आज जावई पहिल्यांदाच येणार होते सासुरवाडीला. रुजुता फार खुश होती. तिने कौतुकाने त्याच्या आवडीचा स्वयंपाक केला व तयार होऊन त्याची वाट पाहू लागली.
भावजया हसत चिडवत पाहत होत्या. लग्नाआधी स्वयंपाकघरात कधीही न येणारी रुजुता आज निगुतीने जेवण बनवत होती. इतक्या लवकर नवऱ्याच्या आवडी निवडी कशा कळल्या? भावजय हसून विचारते. गाडीचा आवाज आला तशी ती दाराकडे धावली. देखण्या राहुलने आज फिकट प्लेन गुलाबी शर्ट आणि चॉकलेटी ट्राउजर घातली होती. त्याचे रुबाबदार रूप पाहून रुजुता नकळतच लाजते. गाडीतून उतरलेल्या राहुलला पाहून धावत जावे व त्याला बिलगावे असे तिला वाटले. पण आसपास मोठी माणसे होती म्हणून तिने स्वतःला आवरले. जावई पहिल्यांदाच घरी आल्यामुळे पाहुणचार जोरात सुरू होता. घरातील सर्व मंडळी आपुलकीने जावयाचे कौतुक करत होती. राहुलने सर्वांसाठी भेटवस्तू आणल्या होत्या. राहुल रुजुता दोघे मिळून प्रत्येकाला भेटवस्तू देऊन प्रत्येकाच्या पाया होऊन आशीर्वाद घेत होते. या सर्व गोंधळातून त्या दोघांच्या नजरेतून होणाऱ्या खाणाखुणा रुजुताच्या आईने हेरली व दोघे एकमेकांत छान गुंतले हे पाहून तिला समाधान वाटले. राहुलने रुजुतासाठी ही साडी आणली होती, पण आता सर्वांसमोर कशी देऊ म्हणून परत ठेवल. जेवण वगैरे आटोपल्यावर आईने दोघांना ओवाळले. फोटो वगैरे काढून झाल्यावर दोघे घरी जायला निघाले. पुन्हा एकदा माहेराला निरोप देताना ती हळवी झाली. रुजुताला प्रेमाने सांभाळण्याचे वचन पुन्हा एकदा त्याने दिले. त्याचे आश्वासक शब्द ऐकून माहेरची मंडळी गालातून हसली आणि डोळ्यांतून व्यक्त झाली. काहीशा उदास मनाने रुजुता गाडीत बसली. राहुलने तिच्या खांद्यावर हात ठेवत डोळ्यांनीच शांत हो म्हटले. घर तसे जवळच होते, पण राहुलने गाडीमधल्या घाटात आणली. वातावरणात छान पावसानंतरही जाणवणारा गारवा होता. नुकतेच मोकळे झालेले आकाश पाहून प्रसन्न वाटत होते. अलगद वारा वाहत होता. राहुलने गाडीचा दरवाजा उघडून समोर हात केला. प्रश्नार्थक नजरेने तिनेही त्याच्या हातात हात देऊन बाहेर आली. दोघे उंच घाटावर होते. तिथे एक लहानसे मंदिर होते. मंदिरात मंजूळशी घंटा होती. दोघांनी जाऊन दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर एक कट्टा होता, तिथून खाली शहर दिसत होते. उंचावरून खाली पाहताना राहुलने तिच्या खांद्यावर हात ठेवत जवळ ओढले. खट्याळ वारा दोघांच्या मधून वाहायचा निरर्थक प्रयत्न करत होता. ती समोरचा शांत निसर्ग पाहत होती आणि राहुल तिच्या चेहऱ्याकडे टक लावून बघत होता. वाऱ्याने उडणारे तिचे कुरळे लांब केस तिच्या चेहऱ्यावर येत राहुलला चिडवत होते. त्याने ते हाताने कानामागे टाकले तशी ती हलकेच हसली. राहुलच्या खांद्यावर डोके टेकवून त्याच्या हातात हात गुंफून फक्त पुढे पाहत होती. आता बरेच शांत शांत वाटत होते. निघूया? त्याने विचारले. ती परत उदास झाली. राहुलने गाडी सुरू केली, पण ती बाहेरच पाहत होती. आता तिचे मन वळवण्यासाठी तो खट्याळपणे तिला छेडू लागला. गाडी चालवताना सतत तिचा हात पकडायचा व ती खोटेच चिडायची. त्याने हळूच तिच्यासाठी आणलेली साडी एका हाताने काढली आणि तिच्या समोर धरली. सुंदर आकाशी रंगाची प्लेन साडी, नाजूक नक्षीची किनार असलेली, पाहून रुजुता पुन्हा हसली. दोघे घरी परतले तसे सासू सासरे आणि धाकटी नणंद नेहा सगळे खुश झाले. आनंदाने सहभोजन झाले. वहिनी, दादाला तर अजिबात करमत नव्हते. रोज विचारायचा, जाऊ का घ्यायला? नेहा थट्टा करत होती. रुजुता जास्त बोलत नव्हती, पण तिला छान हसायला येत होतं. ह्या नवीन घरात एकदम करमून गेलं. घराने तिला आपलंस केलं. सासू सासरे मोकळ्या स्वभावाचे होते, त्यामुळे हनीमून बद्दल त्यांनी विषय काढला.
राहुल हसून केसातून हात फिरवत म्हणाला, बघू, आम्ही दोघं प्लॅन करतो. ओह, असं आहे का? जा जा, रूम मध्ये जाऊन प्लॅन करा, नेहा चिडवत म्हणाली. रुजुता लाजली. आतमध्ये निघून गेली. आंघोळ करून मंद सुगंधाचा परफ्यूम लावला. राहुल आला तशी पुन्हा घाबरली. आज त्यांचे मिलन पूर्ण होणार होते. रुजुताने मनाची पूर्ण तयारी केली होती, पण आज पुन्हा तिला धडधडायला लागले. राहुलला तिची अवस्था बघून पुन्हा हसू आले. त्याने तिला जवळ ओढले व ती अजूनच थरथरायला लागली. राहुल चावटपणे तिला म्हणाला, अगं, अशी काय करतेस काही माहीत नसल्यासारखी? त्याने तिला मिठीत घेतले व तिची हनुवटी हाताने वर करून तिच्या ओठांचे चुंबन घेतले. तिनेही डोळे मिटून स्वतःला समर्पित केले. त्याने हळूच तिच्या पठीवरचे केस बाजूला सारून तिच्या नाईट गाऊनची झीप खोलली. खांद्यांवरून तिचा गाऊन बाजूला करताना ती लाजेने चूर झाली व आणखीनच थरथरायला लागली. आजचा राहुलचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. त्याचे प्रेम ती मनापासून अनुभवत होती. पण तरीही तिला कसली तरी अनामिक भीती वाटत होती. तिचे हृदय जोरात धडधडत होते व तिचे अंग थरथरत होते. राहुल हळूवार पुढे गेला. प्रणय रात्र रंगू लागली, पण त्या क्षणी राहुल. ती जोरात किंचाळली. तिला ती वेदना असह्य झाली. राहुल थांबला. त्याने तिला जवळ घेतले. ती घामाघूम झाली होती, श्वास जड झाले होते. त्याने तिचे हात हातात घेऊन प्रेमाने कुरवाळले. ती शांत झाली. हळूच म्हणाली, राहुल, प्लीज नको. तो म्हणाला, वेडी आहेस का? हे बघ, तुला त्रास होत असेल तर आता आपण काही नको करायला. असे म्हणून त्याने तिच्या कपाळावर चुंबन घेतले. त्याचा खांद्यावर डोके ठेवून ती झोपी गेली. आज त्यांनी फक्त एकमेकांचा उबदार स्पर्श फक्त अनुभवला. सकाळ झाली. रुजुताने खाली येऊन आवराआवर केली. सासूबाईंनी सोबत गप्पा मारल्या. सर्वांसाठी नाश्ता तयार केला. राहुल अजून उठला नव्हता. सासूबाई म्हणाल्या, असाच आहे तो, उठव जा. ती खोलीत आली. राहुल झोपलेला होता. तिने त्याला उठवले. तो हसत तिला गुड मॉर्निंग म्हणाला. पण रुजुता मात्र हसली नाही. तिने नजर खाली केली. राहुल उठून म्हणाला, वेडाबाई, काय झाले? ती गप. राहुल थोडं सिरियस होऊन तिच्याजवळ जाऊन म्हणाला, तुला त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जाऊया का? ती फक्त मानेनेच नाही म्हणली. तुला आईकडे जायचंय का? जाऊन ये एक दोन दिवस, बरे वाटेल तुला. त्याचा समंजसपणा पाहून तिला रडायला आलं. त्याने तिचे डोळे पुसले. I am sorry, ती म्हणली. इतक्यात राहुलने तिच्या ओठांवर हात ठेवला व म्हणाला, नो सॉरी. होतं असं कधी कधी. कालची रात्र गेली, पण रोजच थोडीच सोडणारे तुला. असे बोलून त्याने तिला डोळा मारला. ती हसली व खाली निघून आली. राहुलने नाश्ता केला व तयार होऊन ऑफिसला निघाला. तेव्हा त्याची बहीण नेहा त्याच्यासमोर एक पाकिट घेऊन आली. त्या दोघांसाठी तिने व आई बाबांनी केलेलं स्वित्झर्लंड येथे हनीमून बुकिंग. राहुल म्हणाला, अगं, आत्ताच लग्नासाठी इतक्या सुट्ट्या झाल्या, लगेच परत सुट्टी कशी मिळेल? बाबा म्हणाले, विचारून बघ, नाहीतर पुढे ढकलू. राहुल ऑफिसला निघून गेला. रुजुता सासूबाई व नेहा बरोबर गप्पा मारत कामात रमून गेली. दुपारी राहुलचा फोन आला, जेवलीस का? तिला फार बरे वाटले. किती समंजस आहे आपला नवरा, किती काळजी घेतो आपली. आणि आपण? ती विचारत पडली. असे का व्हावे? इतक्या असह्य वेदना व्हाव्यात का? सर्वांनाच होतात का? कोणाला विचारावे? पण आपल्याला थथरायलाही होते ते का? आणि जर प्रत्येकाला असेच होते तर यातून बाहेर कसे पडायचे? ती गोंधळून गेली. राहुलने ऑफिसच्या कामाचे कारण सांगून हनीमून पुढे ढकलला.
त्याला माहीत होते रुजुताला आणखी वेळ द्यायला हवा. त्यानंतरच्या अनेक रात्री अशाच गेल्या. राहुलने तिच्या मनाची अवस्था समजून घेत, तिच्या भावनेचा आदर राखत कधीही जबरदस्ती केली नाही. पण तिला मात्र अपराधी वाटायला लागला होत. हे अस किती दिवस चालणार? तिला स्वतःचा राग यायला लागला. आपण सुशिक्षित, स्मार्ट, आजच्या युगातील, शहरात वाढलेली मुलगी आहोत. या विषयातील सर्व माहिती आपल्याला आहे. अनेक सिनेमांतील बोल्ड सीन्स आपण एन्जॉय केलेत. मग आता असे मागे का हटतो? काय विचार करत असेल राहुल माझ्याबद्दल? अस विचार करून एक दिवस तिने स्वतःशी ठरवले, आज काहीही झाले तरी चालेल, मी मागे हटणार नाही. आज तिने पूर्ण तयारी केली. खोलीत रोमॅन्टिक अशी सजावट केली, म्युझिक लावले, कंडलेस लावल्या, राहुलचा आवडता हॉट नाईट गाऊन घातला. राहुल खोलीत आला. हे सर्व पाहून मिश्किलपणे म्हणाला, हम्म, आज आमची शिकार होणार तर. आधीच तुझ्या सौंदर्याने पुरता घायाळ झालोय, आज संपवशील की काय? ती हसली. त्याने तिला जवळ ओढले व तिच्या कानात हळूच म्हणाला, आयुषो. तिला थोडा रागच आला. तिने त्याला ढकलले आणि आपला लटका राग दाखवत ती म्हणाली, म्हणायचंय काय तुम्हाला? त्याने हसून आपले कान धरले व म्हणाला, क्षमा असावी राणी साहेब, आज ये घायल आपके प्यार के सागर में डूब जाने को तैयार है. ती लाजून हसली व त्याच्या मिठीत शिरली. राहुल तिच्या कानावर ओठ फिरवत म्हणाला, रुजू, हॉट दिसतेस. तशी ती अगदीच विरघळून गेली जणू. आज तिचा निर्धार पक्का होता. आज राहुललाही ती वेगळी वाटत होती. तिच्यात आत्मविश्वास जाणवत होता आज. त्याने मनापासून प्रेम केले होते तिच्यावर आणि आज रुजुता खऱ्या अर्थाने आपली होणार या भावनेने तो अधिकच उत्तेजित झाला. रुजुतालाही आज सर्वस्व देऊन टाकायचे होते त्याला. आज त्यांचे प्रेम खऱ्या अर्थाने फुलणार होते. ती त्याच्या स्वाधीन झाली. त्याचे दोन्ही हात पकडून तिने आपल्या पाठीवर नेले व त्याच्या श्वासात आपले श्वास मिसळले. दोघेही प्रेमरसात आकंठ बुडाले आणि तो क्षण आला. रुजुताला कशाचेही भान नव्हते. ती तर स्वतःलाही विसरली होती. पण मध्येच तिला वेदना सुरू झाल्या. त्या क्षणाच्या वेदना आणि ती भानावर आली. घाबरली, थरथरायला लागली, घामाने भिजली, असह्य वेदनेने कळवळू लागली. बराच वेळ तिने प्रयत्न केला, पण तिच्या सहनशीलते पलीकडे जात होत सगळं. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. राहुलला तिचे हाल बघवेना. तो थांबला. ह्या आवेगाच्या क्षणी थांबणे त्याच्यासाठीही खूप कठीण होते. रुजुता उठली आणि गुडघ्यात डोके घालून रडू लागली. राहुलने तिला पाणी प्यायला दिले व म्हणाला, रुजू, तू शांत झोप आता. आपण सकाळी बोलू. सकाळी रुजुता तयार झाली. ह्यावेळी झालेला त्रास जास्त असल्यामुळे तिला अजूनही वेदना होत होत्या. तिच्या चेहऱ्यावर ते दिसत होत. सासूबाईंनी विचारले, तब्येत बरी नाही का? राहुल म्हणाला, हो अगं आई, मी तिला डॉक्टरकडे नेतोय. दोघेही डॉ आरतीच्या क्लिनिकला गेले. राहुल आणि रुजुता डॉ आरती यांच्या क्लिनिकला गेले. डॉ आरती ह्या खूप प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ होत्या. त्यांनी रुजुताचा प्रॉब्लेम नीट समजवून घेतला. तिला तपासले. रुजुताच्या बोलण्यात तिच्या मनातील अपराधीपणाची भावना स्पष्ट दिसून आली. त्या म्हणाल्या, हे बघ रुजुता, पहिल्यांदा शरीर संबंध करताना थोडा त्रास, वेदना, रक्तस्राव होणे ही साहजिक गोष्ट आहे. पण ती अगदी एक दोन वेळापुरती. तू 4 महिन्यांचं बोलत आहेस तर मला वाटतं तुझा हा त्रास मानसिक पण असावा.
पण डॉक्टर, मानसिकरित्या मी ह्या गोष्टीसाठी तयार होते. आता आमच्या लग्नाला 4 महिने होत आलेत आणि अजून एकदाही मी त्याला त्याच्या हक्काचे प्रेम, सुख नाही देऊ शकले. मी एक शिकलेली, मॉडर्न आणि शहरात वाढलेली मुलगी आहे. शरीर संबंधावर सर्व माहिती मला आहे. मग मी मानसिकरित्या कमकुवत कशी असेन? रुजुता बोलता बोलता रडू लागली. मी समजू शकते. तुझे रिपोर्ट्स आले की आपण पुढे काय करायचं ते बघू. गरज वाटल्यास राहुलची तपासणी पण करू. पण आता तरी गरज वाटत नाही. तोपर्यंत मी तुला हा त्रास कमी व्हायची औषधे दिली आहेत, ती घे. आणि एकदा शांत मनाने विचार कर, कदाचित तुझे उत्तर तुलाच मिळेल. राहुल केबिनच्या बाहेर बसला होता. त्याने उशीर होईल असा ऑफिसला मेसेज केला. रुजुता बाहेर आली व त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. पण राहुलने तिला थांबवले. तिचा हात धरून फक्त चल म्हणाला. ते दोघे एका रेस्टॉरंटला आले. निसर्गाच्या सानिध्यात छान छोटेसे निवांत होते. पनाफुलांची सजावट पाहून मन प्रफुल्लित होईल असेच होते. ते तिथे एका प्रायव्हेट सेक्शनमध्ये ते गेले. त्याने दोघांसाठी कॉफी मागवली. रुजुता खाली मान घालून बसली होती, जवळपास रडवेली झालेली होती. राहुल एक दीर्घ श्वास घेत तिच्या हातावर हात ठेवतो, हलकेच दाबत डोळ्यांनी आश्वासक नजर देत शांत करतो. रुजू, तुझा माझ्यावर विश्वास आहे? तो हळूच विचारतो. रुजू काठोकाठ भरलेल्या पापण्या वर करते, तसा तो तिचे अश्रू ओघळण्याआधीच त्याच्या बोटांनी अलगद टिपतो. ऐक, आपण पती पत्नी आहोत. आपल्या नात्याला पूर्णत्व आपण शरीराने एक झाल्यावर येईल हे जरी खरे असले तरीही त्याआधी आपण एकमेकांचे छान मित्र बनू. एकमेकांना समजून घेऊ. एकमेकांवर मनातून भरपूर प्रेम करू. आणि ते प्रेम व्यक्त करण्यासाठी फक्त शरीर संबंधाची गरज नाही. माझे तुझ्यावर प्रेम आहे हे सांगायला मला त्याची काहीच गरज नाही. त्याने तिचे दोन्ही हात हातात घट्ट धरले. रुजू, माझ्या स्पर्शात तुला कधी फक्त वासना जाणवते? कधी असुरक्षित वाटते? रुजूने नकारार्थी मान हलवली. नजर खालीच होती. राहुलने तिची हनुवटीवर करत म्हणाला, माझ्या डोळ्यात बघून सांग, मी तुला कधीतरी ह्या गोष्टीसाठी जबरदस्ती केली किंवा दोष दिला? तिने रडूनच नाही म्हणत उठून बाजूला बाहेर पाहत उभी राहिली. इतक्यात कॉफी आली. त्याने तिला बोलावले, पण ती तिथेच डोळे पुसत उभी राहिली. राहुल उठला, तिच्या दोन्ही गालांवर हात ठेवले. रुजू, माझी कसलीही तक्रार नाही. प्लीज ह्या गोष्टीचं इतकं टेन्शन घेऊ नको. इतकं बोलून तिच्या कपाळावर ओठ टेकले. रुजू त्याच्या कुशीत शिरली. मनावरील ओझे कमी झाले नव्हते मात्र. माहीत नाही का, पण तुझ्या मिठीत आल्यावर काही क्षण जावे लागतात मला स्वतःला सावरायला. 2-3 सेकंद झाल्यावर कळते की मी तुझ्या मिठीत सुरक्षित आहे. रुजू, अगं नवीन लग्न झालंय आपलं, हे असं होणारच राणी. You are just overthinking, take your time dear, relax, just relax. तो तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला. रुजू आता शांत झाली होती. कॉफी थंड झाली तरीही दोघांनी प्यायली. ऐक, संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊ. मी आणलेली साडी नेसून तयार राहशील? तो विचारत होता. रुजू लाजून होकारार्थी मान हलवत हसते. आता घरी जाऊन औषधे घे आणि निवांत झोप. असे म्हणून तिला घरी सोडले व तो ऑफिसला निघून गेला. रुजुता घरी आली. सासूबाईंनी स्वयंपाक तयार ठेवला होता. त्या म्हणाल्या, जेवण करून औषध घे आणि आराम कर. इतक्यात नेहा आली. वहिनी, दादा फार त्रास देतो का ग तुला?
हे ऐकून तिला थोडं हसू आलं. सर्वांनी मिळून जेवण केले व रुजुताने औषधे घेतली. राहुलचा फोन आलाच होता, जेवण व औषधे घेतली का हे विचारायला. ती आराम करण्यासाठी वर खोलीत गेली, पण तिला काही केल्या चैन पडेना. राहुल तुम्ही कितीही नाही म्हणाला तरी शरीरसुख हा वैवाहिक सौख्याचा पाया आहे. त्याशिवाय लग्न पूर्ण कसं होणार? ती आताही अस्वस्थच होती. राहुल जितका समंजसपणा दाखवायचा तितकेच ती स्वतःला अपराधी मानायची. इतक्या प्रेमळ नवऱ्याची साधी मागणी पूर्ण करता येऊ नये? ती विचार करू लागली. मला नक्कीच इतरांपेक्षा वेगळे काही होते आहे. नॉर्मलपेक्षा जास्त त्रास होतो आहे. हा त्रास सामान्य नाही. का? मलाच का? काय कारण असेल? डॉ आरती म्हणाल्या तसा मानसिक की शारीरिक? असंख्य प्रश्नांनी तिच्या मनात गोंधळ उठला. ती अधिकाधिक खोल विचार करू लागली. डोळे गच्च मिटून घेतले. भूतकाळात गेली. काही आठवायचा प्रयत्न करू लागली. काहीतरी अशाच प्रकारचे. हो, अशाच वेदना, अशीच किंकाळी, अशीच मी रडले होते. पण कधी? मी केवढी होते? फार लहान होते. कदाचित दुसरी, नाही पहिलीत असेन. असेच कोणीतरी मला केले होते. मी झोपेत असताना. मी फार प्रयत्न केला तो हात बाजूला करण्याचा, पण काहीच उपयोग झाला नाही. मला फार दुखले. असेच जसे आत्ता. मी फार रडले होते, पण कोणाला सांगितले नाही. काही दिवसांनी हे विसरून गेले. पण माझ्या मनाने ते खोल कुठेतरी जपून ठेवले आणि असेच काहीतरी पुन्हा घडते हे दिसले की मन शरीरावर ताबा घेते व रिॲक्ट करते. रुजुताच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंचे पूर वाहत होते. तिचे कान व मस्तक गरम झाले होते. तिचा चेहरा लाल झाला होता. तिने दोन्ही हात कानावर डोक्यावर ठेवले. असे का घडले माझ्या बाबतीत? हाच विचार ती करू लागली. मी कुठे होते तेव्हा? माझ्या घरचे कुठे होते? कोणाला काहीच कसे कळले नाही? तिचे आता डोके फुटायची वेळ आली. ह्या क्षणी सर्व काही थांबले आहे असेच तिला वाटू लागले. ती कितीतरी वेळ फक्त रडतच होती.